थोरात साहेब, आज तुम्ही शरद पवार साहेबांची भेट घेतली, नेमके कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली? भिवंडीचा मॅटर सॉल्व्ह झाला का?
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे तर आमचे आघाडीचे नेते आहेत, इंडियाचे सुद्धा जे आमचं संघटन आहे त्याचे नेते आहेत. त्यामुळं अनेक गोष्टीची चर्चा, विशेषतः आता नियोजनाचीच चर्चा आजच्या निमित्तानं आम्ही केलेली आहे. विदर्भातलं उद्या नॉमिनेशनचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे ते पाच लोकसभा मतदारसंघांचा प्रचार खऱ्या अर्थानं उद्या सुरू होतोय. बाकी यांच्यामध्ये तरी वेळ असला तर या पाच लोकसभा मतदारसंघात प्रचार सुरू होणार आहे. साधारणतः त्या दृष्टीने नियोजन कशा पद्धतीनं करता येईल प्रचाराचं, यावर प्रामुख्याने चर्चा आम्ही केलेली आहे.
परंतु सर
सर, तरी एक दोन मतदारसंघ राहिले ज्याच्यावर अजूनही तिढा कायम आहे, त्याचं काय झालं?
आघाडीच्या वतीनं सातत्यानं सांगितलं जात आहे की आम्हाला जो प्रस्ताव दिला तो त्या प्रस्तावाबद्दल काँग्रेसकडून कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही. पाच जागा जर म्हटल्या असतील तर तो प्रस्ताव तरी आम्हाला दाखवा, असं vanchit bahujan आघाडीचं म्हणणं आहे.
आणि त्यावर चर्चा आम्ही एकत्र असतानाच केलेली आहे. त्यांना वंचित आघाडी बरोबर माननीय बाळासाहेब आंबेडकर स्वतः होते, त्यावेळेस आम्ही एक प्रस्ताव दिला होता. आणि अजूनही आमचं आपण सकाळी सुद्धा ऐकलं असेल की माननीय खासदार संजय जी राऊत यांनी सांगितलं की अजूनही आम्ही काही चर्चा अपेक्षा करतोय त्यांच्याकडून की काही ना काही मार्ग काढून आम्ही एकत्र आघाडी म्हणून राहावं.
परंतु सांगली आणि भिवंडी या दोन्ही जागा ज्या आहेत त्या काँग्रेसला भेटाव्या अशी congress आग्रही भूमिका करते, परंतु काँग्रेसचं दोन्ही पक्षांसोबत अडलेलं कुठेतरी पाहायला मिळतं. राष्ट्रवादीसोबत भिवंडी आणि चंद्रहार पाटील सांगलीचे उमेदवार म्हणून शिवसेनेसोबत अडलंय.
नाही आहे असं एक अजून त्या दोन्ही ज्या जागा आहेत त्यामध्ये वेळ सुद्धा आपल्याकडे आहे, कारण यावेळची निवडणूक इतकी पाच टप्प्यामध्ये घेण्यात आली. अभूतपूर्व ऐतिहासिक निर्णय निवडणूक आयोगाचा, पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्राची निवडणूक, मोठ्या मोठ्या राज्यांची एका दिवसाची आहे, एकाच दिवस एक टप्प्यात, महाराष्ट्र मात्र पाच फेजमध्ये होते आहे. त्यामुळे आमच्याजवळ वेळ आहे, चर्चा आम्ही करू. आमचा आग्रह आहे, ही वस्तुस्थिती एक दिवस
परंतु congress congress
काल मातोश्रीवर बैठक
वंचित बाबत काही
नेत्यांनी संजय
पार
निर्णय झालेला आहे
राऊतांबरोबर
पडली, तुमचा
का?
बोलण्याचा निर्धार
congress
एकही उमेदवार
न
congress एक पाऊल पुढे आलेला आहे.
तिथे नव्हता, तुमचा प्रतिनिधी तिथे नव्हता.
हा
काल मातोश्रीवर बैठक पार पडली, तिथे तुमचा एकही
वन
नाही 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 असं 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 मानण्याचं काही कारण नाही की प्रत्येक वेळेस प्रत्येक सर्वजण असतील.
उमेदवार नव्हता.
आज कुणी शिवसेनेचं नव्हतं, उद्धवजींचं कुणी नव्हतं, याचा अर्थ असा नाही की आघाडीचा काही विषय आहे. काही गरज लागली तर फोनवर चर्चा करून घेता येते, त्यामुळे ती अडचण नाही.
वन वंचित बाबत काही निर्णय घेण्यात आलेला आहे का?
उद्या उद्या अकरा वाजता बैठक होऊन तीन वाजता एकत्रित पत्रकार परिषद होणार आहे जागा वाटपांची.
ज्या पद्धतीने काँग्रेसने दोन जागेसाठी पुढे आलेली आहे वंचितसाठी, तर कसं पाहता?
नाही नाही आम्ही तर अजूनही आग्रही आहे की एकत्र आलं पाहिजे, आघाडीमध्ये त्यांनी असलंच पाहिजे, कारण ही एक ऐतिहासिक लढाईला सामोरं जातो, ऐतिहासिक अशी निवडणूक ही आहे. तिला आम्ही सामोरं जात असताना त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे की बरोबर असावे.
सर, शिवसेना आणि राष्ट्रवादी उद्या किंवा परवा त्यांची यादी जाहीर करत आहे, मग या ज्या जागा आहेत ज्याच्यावर वाद चालू आहे, त्यांचं काय होणार?
नाही नाही होईल ना, मार्ग निघेल ना, मार्ग काढण्याचा प्रयत्न आमचा आहे.
राजू शेट्टींचं असं म्हणणं आहे की अ, महाविकास आघाडीनं मला आता सोबत घ्यायचं नाही हे त्यांच्या हातात आहे. मी भेटून आलो, मात्र त्यांच्याकडून संवाद जर होत नसेल तर मी एकला चलो
नाही, या त्यांच्याशी त्यांच्याबरोबर जो संवाद आहे तो माननीय उद्धवजींच्या शिवसेनेचा आहे, त्यामुळे त्या त्या बाबतीतली चर्चा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे आपण.
संजय राऊतांबरोबर congress नेत्यांचं कुठेतरी मिसकम्युनिकेशन आहे का? कारण की राज्य राज्यस्तरीय ने- नेते, काँग्रेसचे नेते ते संजय राऊतांबरोबर बोलत नाहीये.
नाही, बिलकुल असं असं काही नाही. आता आमचे जे प्रमुख आहेत, विशेषतः प्रांताध्यक्ष जे आहे आमचे, ते तर आता नॉमिनेशनच्या पाच मतदारसंघाचं नॉमिनेशन करायचं आहे त्यांना आणि त्यांचाच विभाग तो असल्यामुळं त्या भागात ते आज आहेत. आमचे विरोधी पक्ष नेते सुद्धा त्या- तिकडे आहेत, विदर्भामध्ये आहेत.
तर